काँग्रेसलाच हा माण तालुका, माण मतदारसंघ, माण-खटाव मतदारसंघ सुटला पाहिजे आणि ही कसल्याही परिस्थितीत सुटलाच पाहिजे, ही भूमिका इथल्या कार्यकर्त्यांची आहे. आणि जर माण तालुका जर राष्ट्रीय काँग्रेसला मिळाला मतदारसंघ तर जनता उदंड प्रतिसाद देऊन बहुमतानं एकच उमेदवार आमचा आहे Ranjit Deshmukh भैया, त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
सरांची म्हसवडमध्ये मोठी शाळा आहे, क्रांतीवीर शाळा आहे, जवळजवळ 2,500-3,000 मुलं आहेत ती, त्यांचा सर्व तालुक्यात परिचय आहे. आणि शिवाय त्यांना मान आपलं किसान काँग्रेसचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे ते, परत कृषीरत्न महाराष्ट्राचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. एवढं सगळं विद्वान माणूस आहे, तर ह्यांना उमेदवारी देण्यात यावी अशी आम्ही त्यांना सर्व तालुक्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या वतीनं शिफारस केलेली आहे.
की काँग्रेसला हा मतदारसंघ सुटणार आहे आणि त्यामुळं उमेदवार हे एकमेव काँग्रेसमधून रणजितसिंह देशमुख हे एकमेव उमेदवार असतील. आणि ह्या संपूर्ण चर्चा तुम्हालाही पत्रकारांना सगळ्या माहीत आहेत की काँग्रेसचा उमेदवार हा कोण असेल, कारण उमेदवार हा फक्त रणजित देशमुखच, कारण की सूतगिरण्या, साखर कारखाना, जनतेच्या प्रश्नापर्यंत पोहोचणारं नेतृत्व ह्या बाजू बऱ्याचशाच आहे.
आम्ही बाबर सरांची उमेदवारी मागितली. बाबर सरांची उमेदवारी मागायला काय कारण, तर बाबर सरांची मोठं शाळा आहे, कमीत कमी 2-3 हजार विद्यार्थी आहेत आणि त्या परिसरातले प्रत्येक कुटुंबातला कुटुंबाशी कॉन्टॅक्टमध्ये ते मुलं पहिले म्हणजे लहान शाळापासून कॉलेजपर्यंत ही मुलं असल्यामुळं कामाचा उरक त्यांचा प्रत्येक घरात आहे, प्रत्येक परिसरात आहे आणि सगळे कार्यकर्ते त्यांना ह्या शिक्षण क्षेत्रात काम करत असल्यामुळं आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने मारतो. आणि हा मनुष्य जर ह्या मतदारसंघामध्ये, मान मतदारसंघामध्ये उमेदवारी त्या माणसाला मिळाली तर लोकांचं हित, भागाचा विकास, सुज्ञपणानं काम करणं, कुणाशी गद्दारी न करणं, अशा अनेक बाबीचा गैरवापर कधीच होणार नाही.
माण-खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते आपल्याला तिकीट मिळलं पाहिजे, आपल्याला आमदार व्हायचंय हे स्वप्न पाहतात. तर राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे आय काँग्रेस या पक्षातून दोन उमेदवार इच्छुक आहेत. एका बाजूला आहेत ते Ranjit Deshmukh, तर दुसऱ्या बाजूला आहेत vishwambhar Babar. हे दोन उमेदवार जे आहेत यांनी मुंबईला जाऊन टिळक भवन येथे राष्ट्रीय काँग्रेसचे जे ऑफिस आहे येथे आपला अर्ज देखील पक्षाकडे दिलेला आहे. त्याचबरोबर नानाभाऊ पटोले जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांचे भेट देखील घेतलेली आहे. काही कार्यकर्त्यांचं काँग्रेसमधले असं म्हणणं आहे की vishwambhar Babar हे गेल्या 15 ते 20 वर्ष शैक्षणिक क्षेत्र, कृषी क्षेत्र अनेक क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांना तिकीट देणं गरजेचं आहे. तर दुसऱ्या बाजूला सूतगिरणी, उद्योग व्यवसाय याच्या माध्यमातून रणजितसिंह देशमुख आहेत यांनी जनसंपर्क वाढवला आहे, आपले कार्यकर्त्यांना रोजगार देण्याचं काम केलेलं आहे आणि आगामी काळात एक कारखाना देखील प्रोसेसमध्ये आहे, त्यांना तिकीट दिलं पाहिजे. असं दोन गट समजूया की काँग्रेसमध्ये दोन उमेदवार आहेत की यांचं म्हणणं आहे की ही जागा आय काँग्रेसला सुटली पाहिजे. याचं कारण जे आहे की 2009 ते 2014 सातारा जिल्ह्याचे कराडचे भूमिपुत्र पृथ्वीराज चव्हाण जे आहेत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि याच पृथ्वीराज बाबांमुळे माण खटावला जे पाणी मिळालेलं आहे किंवा पाण्याच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत यांच्या या योजना मंजूर करण्यामध्ये बाबांचा हात आहे. म्हणजे हा मतदारसंघ पूर्वीपासून हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे. येथे अनेक वर्ष काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत. यावेळेस सुद्धा महाविकास आघाडीची कराडची जागा आणि माण खटावची जागा ही काँग्रेसला भेटली पाहिजे आणि इथली जनता जे आहे ते हाताला मतदान करते, हात हा अगदी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला आहे असं म्हणणं काँग्रेसमधल्या अनेक कार्यकर्त्यांचं आहे. मात्र पक्षश्रेष्ठी ही जागा राष्ट्रवादीला सोडेल की शिवसेनेला सोडेल की स्वतःच्या हात चिन्हावर आपला उमेदवार देईल हे आगामी काळात कळेल. मात्र काँग्रेसमधला कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या भूमिका काय आहे, त्यांना वाटतं काय आहे, यांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, ते आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
प्राध्यापक vishwambhar Babar, प्रदेश किसान काँग्रेसचा उपाध्यक्ष. आज माण तालुका राष्ट्रीय काँग्रेसची दहिवडी या ठिकाणी आगामी 258 मान विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं राष्ट्रीय काँग्रेसच्या जिथं दहिवडीमध्ये मीटिंग झाली, या मीटिंगला जिल्ह्यातील जिल्हा काँग्रेसचे प्रभारी, जिल्हाध्यक्ष आणि मान तालुक्यातील सगळे नेते या ठिकाणी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये सर्वांनी अशी मागणी केली की मान तालुका हा राष्ट्रीय काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडलेत, अनेक आमदार घडलेत आणि आगामी कालावधीमध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभेसाठी मान विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेस पक्षासाठी महाविकास आघाडी अंतर्गत घेण्यात यावा ही सगळ्यांनी मागणी केलेली आहे. आता हे करत असताना गत कालावधीमध्ये काही झालेल्या चुका असतील, अंतर्गत आघाडीमध्ये झाले काही बिघाडे असतील, हे बाजूला ठेवून देशात आणि महाराष्ट्रामध्ये आज लोकसभेच्या माध्यमातून जी लोकांची नाराजी दिसलेली ती नाराजी येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार कशा प्रकारे या महाराष्ट्रात आणायचं याबाबत सगळ्यांची आज चर्चा झाली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून मान मतदारसंघ हा मान राष्ट्रीय काँग्रेसला मिळावा अशी सर्वानुमते मागणी केलेली आहे. आता हे होत असताना लोकशाहीच्या माध्यमातून काँग्रेस अंतर्गत अनेक जण इच्छुक आहेत, त्यामध्ये मी सुद्धा या माण विधानसभा मतदारसंघामधून लढवण्यासाठी इच्छुक आहे. मी प्रदेश अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, किसान काँग्रेसचे आमचे पराग पष्टे यांच्या उपस्थितीमध्ये दहिवडी या ठिकाणी, सॉरी मुंबई या ठिकाणी टिळक भवनमध्ये आम्ही माझा पक्षाकडे इच्छुक म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. शेवटी मी पक्षाचा एक सेवक आहे, कार्यकर्ता आहे. पक्ष प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, आमचे नेते पृथ्वीराज चव्हाण असतील, जे काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य राहील. मात्र मी 258 मानसाठी काँग्रेस मार्फत उमेदवारी मागितली असून इच्छुक उमेदवार आहे. धन्यवाद.
गेले अनेक वर्ष हा मतदारसंघ जरी काही काही कारणास्तव काँग्रेसपासून दुरावलेला होता, परंतु जनतेच्या मनात एक सुप्त भावना आहे की आता काँग्रेस ते तालुक्यामध्ये नाही, देशामध्येच आता काँग्रेसचा बऱ्यापैकी झंझावात चालू झालेला आहे. राहुलजी गांधींचं नेतृत्व देशभर मान्य केलं जातंय, त्याचाच परिणाम म्हणून ग्रामीण भागातीलही जनता आज काँग्रेस पाहिजे म्हणत आहे. आणि हीच काँग्रेस जर वाढवायची असेल, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात काँग्रेसला जर समान काँग्रेसला जर इथं नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर सर्वसामान्य माणसाचा आवाज जो दाबला जातोय तो दाबला जाणार नाही. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका काँग्रेस घेते आणि यासाठी काँग्रेसलाच हा माण तालुका, माण मतदारसंघ, माण-खटाव मतदारसंघ सुटला पाहिजे. आणि ही कसल्याही परिस्थितीत सुटलाच पाहिजे, ही भूमिका इथल्या कार्यकर्त्यांची आहे. आणि जर माण तालुका जर राष्ट्रीय काँग्रेसला मिळाला मतदारसंघ तर जनता उदंड प्रतिसाद देऊन बहुमतानं एकच उमेदवार आमचा आहे रणजित सिंह देशमुख भैया, त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
मी बाळासाहेब आटपाडकर, काँग्रेसचा ज्येष्ठ नेता. आज माण तालुका राष्ट्रीय काँग्रेस आढावा बैठक झाली. त्यामध्ये सर्वानुमते सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वरच्या सृष्टींना आम्ही सांगितलं की माण तालुका हा पहिल्यापासून काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसला सीट प्रभावती सोनवणेताईपासून ते आजपर्यंत हा काँग्रेसलाच होता आणि तो काँग्रेसलाच मिळावा यासाठी आम्ही सगळ्यांनी वरिष्ठ लोकांना, बाबा नानासाहेब पटोले साहेब आणि वरिष्ठ श्रेणीच्या लोकांना सर्वांनाच विनंती केली की मान तालुक्याचा आमदार हा आय काँग्रेसचा व्हावा अशी त्यांना आम्ही विनंती केली. आणि यासाठी परवाच्या दिवशी आम्ही प्राध्यापक vishwambhar Babar सर यांनी मुंबईला जाऊन नानासाहेब पटोलेंची गाठ घेऊन आम्ही राष्ट्रीय काँग्रेसची जे काही पूर्तता कागदपत्राची कराव करून आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. धन्यवाद.
हा मतदारसंघ काँग्रेससाठी आणि काँग्रेसचाच मतदारसंघ आहे. काही कारणास्तव तो आता तुम्ही जे प्रश्न जे विचारताय पण ते ठरलंय. या वेळेला देखील आम्हाला काँग्रेसनं त्या वेळेला सांगितलं होतं की काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर, परंतु तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते सगळ्यांचं एकदा ठरलं, त्यामुळं आम्हीच पक्षालाही त्या वेळेला सांगितलं की आमचं ठरलंय, ते सगळ्यांच्या बरोबर आम्हाला राहू द्या. काय कारण की काँग्रेसमधून बाहेर गेलेल्या लोकप्रतिनिधीला थांबवण्यासाठी तो एक प्रयत्न होता. पण त्यावेळेला पुन्हा आमच्या लक्षात आलं, जर हाताचा पंजा जर असता, आमदाराबरोबर लोकप्रतिनिधी बरोबर गेलेली लोक जे आहेत ते हाताची पंजाची आहेत आणि या लोकांना फसवलं जातं की आपला विरोधक राष्ट्रवादी, आपण हाताचा पंजा कुठं आहे तुमचा दाखवा वगैरे ह्या भूमिका. तर ह्या वेळेला कसल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीतून हाताचा पंजा हा मान खटावला, कारण मान खटाव आणि कराड दक्षिण हे दोन मतदारसंघ जोमाने काँग्रेसचे आहेत आणि ह्या काँग्रेसच्या दोन्ही मतदारसंघात आम्ही तशा मागताना जिल्ह्यातून 4 मतदारसंघ मागितले, पण 4 मध्ये नाही, पण 2 हे आमच्या हक्काचे आहेत. ह्यावर कुठलाही माझ्या मते आम्ही कुठल्याही परिस्थितीत की काँग्रेसला हा मतदारसंघ सुटणार आहे आणि त्यामुळं उमेदवार हे एकमेव काँग्रेसमधून रणजित सिंह देशमुख हे एकमेव उमेदवार असतील. आणि ह्या संपूर्ण चर्चा तुम्हालाही पत्रकारांना सगळ्या माहीत आहेत की काँग्रेसचा उमेदवार हा कोण असेल, कारण उमेदवार हा फक्त रणजित देशमुखच, कारण की सूतगिरण्या, साखर कारखाना, जनतेच्या प्रश्नापर्यंत पोहोचणारं नेतृत्व ह्या बाजू बऱ्याचशाच आहे.
माजी सभापती पंचायत समिती मान. सध्या मी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित विभागाच्या उपाध्यक्ष पदावरती काम करत आहे. तर गेले अनेक वर्षापासून काँग्रेसचाच हा मतदारसंघ आहे मान, तरी हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा अशा आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे. तरी हा मतदारसंघ काँग्रेसला सुटल्यानंतर हा मतदारसंघ एक निष्ठावंत कार्यकर्ता, तळागाळातल्या प्रश्नावरचे जाण असणारा, प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबांना आर्थिक सहकार्य करणारा असा एक आमचा एक मानसिक नेता प्राध्यापक vishwambhar Babar यांना उमेदवारी मिळावी अशी मी मागणी करत आहे. आणि त्यांचं कृषी विभागामध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी आहे. त्यांना शासनाचं कृषीरत्न पुरस्कार भेटले आहेत. अशा माणसाला जर उमेदवारी मिळाली तर ह्या उमेदवार नक्कीच फायदा मान खटावला होणार आहे, याची मी ग्वाही देतो. थांबतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.